पालकमंत्री आणि या शहराचे लोकप्रतिनिधी मंत्रिमंडळातील माझे सहकारी उदय सामंतजी खासदार सुनील तटकरेजी चिपळूणचे आमदार शेखर निकमजी जिल्हाधिकारी तसंच उपस्थित सर्व माझे शिवप्रेमी सर्व माझे शिवप्रेमी बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो आज खरं तर तिथीप्रमाणे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि नेमका आजचा दिवस साधून आज आमचं सभागृह चालू होतं आज अनेक महत्त्वाची कामं होती परंतु उदयनी आग्रह केलेला होता की दादा काही झालं तरी आज संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर मावळत्या सूर्याला साक्षीला ठेवून इथं एक आगळं वेगळं अशा प्रकारे रत्नदुर्ग किल्ल्यावरील शिवसृष्टी भाग दोन हा लोकार्पण सोहळा आपल्याला करायचा आहे आणि तिथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा दिमागदार पुतळा इथं उभा आहे तुम्ही सगळेजण बघता परंतु त्याच्याचबरोबर सरसेनापती कान्होजी आंग्रे आणि तानाजी मालुसरे यांचेही दोन बाजूला दोन पुतळे अशा पद्धतीनं एक भव्य दिव्य अशा पद्धतीचं काम एक नवीन पिढीला देखील आपण पुस्तकातनं वाचतो आम्ही अनेक ठिकाणी महाराजांनी जे काही किल्ले त्या काळामध्ये उभे केलेले आहेत जिथं महाराजांचा जन्म झाला तो शिवनेरी असेल जिथं महाराजांचा राज्याभिषेक झाला तो त्या ठिकाणी आपला रायगड असेल किंवा मध्ये प्रतापगड जिथं अफजलखानाला महाराजांनी त्या ठिकाणी त्या त्याचा बंदोबस्त केला असे अनेक महत्त्वाचे किल्ले त्याचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारने हातामध्ये घेतलेला आहे ह्याचं एकमेव कारण म्हणजे हे सगळं पुढच्या पिढ्यान पिढ्या लोकांना लक्षात राहिलं पाहिजे इतिहास काय असतो राजा कसा असावा तो रयतेचा राजा सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय कसा देत होता जातीय सलोखा कसा नांदवत होता आणि कशा पद्धतीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सगळ्या घटकांना बरोबर घेऊन पुढं जात होता ह्याचं जा एक आदर्श अशा प्रकारचं उदाहरण हे छत्रपती युगपुरु शिवाजी महाराजांचं आहे आणि ते आज इथं आल्यानंतर मी तर खरोखरीच भारावून गेलो मला आठवतं मी माझ्या राजकीय जीवनामध्ये सुरुवात करत असताना अनेक तरुणांना संधी दिली तसा उदयला पण तरुणपणामध्ये संधी दिली तो महाराष्ट्राचा युवकचा आमचा अध्यक्ष पण होता इथला लोकप्रतिनिधी झाला आणि त्याच्यानंतर एक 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 टप्पा गाठत गाठत रत्नागिरी जिल्हा असेल रत्नागिरी शहर असेल त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाचे प्रकल्प त्यांनी हातामध्ये घेतले आणि माझ्या रत्नागिरीकरांना देखील अभिमान वाटेल की अशा पद्धतीचं काम आजपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी करून दाखवलं आणि त्याच्यामध्ये आमचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री स्वतः एकनाथराव शिंदेसाहेबांनी पण शेवटी मनामध्ये कल्पना खूप असतात परंतु त्याला आर्थिक पाठबळ असावं लागतं आणि ते आर्थिक पाठबळ वीस कोटी रुपयाचं वैशिष्ट्यपूर्ण आणि इतर पर्यटनातलं देण्याचं काम झालं पैसे पण बऱ्याच जणांना मिळतात विकासकामाला पण त्या दर्जाचं विकास काम पण व्हावं लागतं मी फार बारकाईनं सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृती इथं ज्या दाखवल्या किंवा शिवाजी महाराजांच्या काळातलं गाव साधारण कसं असायचं बाजार कसा असायचा कशी विक्री त्या ठिकाणी व्हायची अशा अनेक गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला इथं आपल्या मुंबईचं मला वाटतं जे जे आर्ट त्या जे जे स्कूल ह्याच्यामध्ये पण आपली तरुण मुलं मुली अतिशय सुंदर अशा प्रकारचे शिल्प तयार करतात आणि ते शिल्प नंतर इतकी संख्या वाढते की ते तसेच तिथं बाजूला पडून राहतात परंतु त्यालाच एक ठराविक किंमत देऊन त्या मुलांना पण प्रोत्साहन देण्याचं काम उदयने केलं आणि ती शिल्प या ठिकाणी जिथं जहाजाची प्रतिकृती उभी केलेली आहे त्याच्या खालच्याच भागामध्ये ठेवलेली आहे जहाज पण त्या काळामध्ये दीडशे टन माल नेऊ शकेल आणि ते सिमेंटचं त्या ठिकाणी केलेलं आहे म्हणजे जास्त करून ही सगळी शिवसृष्टी उभी करत असताना ती दर्जेदार तर असलीच पाहिजे परंतु त्याचबरोबर माझ्या रत्नागिरी शहरातल्या पण नागरिकांना इथं येऊन दोन घटका त्या ठिकाणी घालवाव्यात हे सगळं पाहावं उद्याच्याला कोणी पाहुणे आले पर्यटक आले तर त्यांना पण इथं भेट द्यावीशी वाटली पाहिजे अशा पद्धतीचं काम या ठिकाणी रत्नागिरी नगर देचा आता हे हस्तांतर केलेलं आहे नगरपरिषदेत आता हे सगळ्या गोष्टी सांभाळणार आहे आणि एकंदरीतच खरोखरीच मला अभिमान वाटला मी आज माझा सभागृहाचं कामकाज सगळं संपलं नव्हतं पण मुख्यमंत्र्यांना सांगितलं की मुख्यमंत्री महोदय मी साहेब शेखर आम्ही सगळेजण उदयच्या कार्यक्रमाला तिकडं जातो आहे आणि तो कार्यक्रम करून रात्री आम्हाला होईल आता आम्ही रात्री इथनं कोल्हापूरला जाणार कोल्हापूरहून पुणे आणि मुंबईला त्या ठिकाणी जाणार आहे पण इथं जे काही आलं माझ्या पण डोळ्याचं पारणं फिटलं अशा पद्धतीचं उत्तम काम ह्या उदयच्या मार्गदर्शनाखाली आणि अनेकांचे हातभार इथं लागलेले आहेत मी आता सगळ्यांची नावं घेत नाही पण ज्यांनी ज्यांनी इथं योगदान दिलेलं आहे त्यांचं मी खूप मनापासून माझ्या महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं अभिनंदन करतो कौतुक करतो की त्यांनी अतिशय उत्तम काम केलं आहे थोडीशी रत्नागिरीकरांना विनंती करतो आज गर्दी खूप झालेली आहे इथं झाडंही लावलेली आहे काही त्या ठिकाणी प्लांटेशन केलेलं आहे लँडस्केपिंग ले ले, केलेलं आहे कृपा करून हे आपलं सगळ्यांचं काम आहे इथं एकदा तुम्ही आत आल्यानंतर कुठंही पचकन थुंकायचं काम करायचं नाही कुठंही घाण करायची नाही कुठंही कागद टाकायचं नाही काही डस्टबिन पण इथं आपण पड़ उभे करू परंतु आपला परिसर आपण पण स्वच्छ ठेवायला शिकलं पाहिजे हे आपल्या सगळ्यांचं काम आहे मला बऱ्याचदा कधी कधी हेवा वाटतो किंवा मला मी विचार करतो माझा भारतातला किंवा माझ्या महाराष्ट्रातला माणूस परदेशात गेला सिंगापूरला दुबईला की एक कचऱ्याचं कुठं कागद टाकत नाही कारण त्याच्या मनात भीती असते आहे टाकलेलं बघितलं की आपल्याला शिक्षा होईल पण तो एअरपोर्ट मुंबईला उतरला की लगेच गाडीची काच खाली करतोय पाच पच्च आपुंकायला लागतोय ला ला आणि कागद टाकायला लागतो अरे नका आपल्या आईवडिलांनी इतक्या सुंदर जगात आपल्याला जन्म दिलेला आहे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा तुम्हाला मला लाभलेला आहे आपण फार भाग्यवान आहोत शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहण्याचं भाग्य तुम्हाला मला मिळालेलं आहे हे आपण खरोखरीच अतिशय समाधान आपण व्यक्त केलं पाहिजे आपण नशिबवान स्वतःला समजलं पाहिजे आणि असं असताना मगाशी मी उदय सामंतजी स्वतः सुनील तटकरेजी शेखर निकमजी आम्ही काही काहीजणं छावा चित्रपट आत्ता संपूर्ण जगामध्ये अतिशय लोकप्रिय झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं कलावंतांनी कामं केली त्याच्यातून योद्धा कसा असला पाहिजे शौर्य कशाला म्हणतात एखादा राजा एकही लढाई न नार आणणारा राजा हा छत्रपती संभाजी महाराज त्यांचा जो इतिहास सगळ्यांच्या समोर आलेला आहे काही लोकांना तो माहिती लोका होता परंतु छाव्यामुळं तो सर्व दूरपर्यंत पोहोचलेला आहे त्या संगमेश्वर जिथा महाराजांना त्या ठिकाणी गनिमी काव्या आणि गद्दारी करून काहींनी फितुरी केली आणि त्या आपल्या छत्रपती संभाजीराजांना तिथं औरंगजेबाच्या सैन्याने ताब्यामध्ये घेतलं आणि नंतर ज्या पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी त्रास देण्यात आला इथं बोलवता पण येत नाही अशा पद्धतीनं तिथंही मी आज ह्या शिवसृष्टीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं सांगतो मी अर्थसंकल्पात पण सांगितलेलं आहे असं छत्रपती संभाजी महाराजांचं संगमेश्वरला स्मारक करून दाखवतो की तुम्हा सर्व शिवप्रेमींना त्याच्यामध्ये शंभू महाराजांच्या संदर्भामध्ये एक अभिमान आदर असं असं आपलं वाटणार असतं सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना एक अभिमान वाटला पाहिजे इतकं सुंदर अशा पद्धतीचं तिथं स्मारक केलं जाईल ते एक पर्यटनाचं आणि शौर्य गाजवणारा राजा हा कसा होता योद्धा कसा होता हे पुढं पिढ्यान पिढ्या सगळ्यांना समजलं पाहिजे तिथली सगळी मंदिरं असतील तिथं हेरिटेज काम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत मी अधिवेशन संपल्यानंतर आम्ही चौघई तिथं व्हिजिट करणार आहोत आणि त्यामध्ये संबंधित आर्किटेक्ट वेगवेगळे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अतिशय उत्तम पद्धतीनं खरं तर आमचं इतके दिवस दुर्लक्ष झालं मी मध्ये शेखरनी सांगितल्यानंतर पाच कोटी रुपये दिले होते परंतु ते अजूनही बाजूला आहेत परंतु ते पाच कोटी काय अजून किती पण रक्कम लागू द्या त्यामध्ये कुठही राज्य सरकार कमी पडणार नाही आणि हे जसं मला वाटतं दोन वर्षात हे उभं केलं दोन वर्षात उदयच्या मार्गदर्शनाखाली ही शिवसृष्टी उभी राहिलेली आहे आणि ही शिवसृष्टी अशीच आपल्याला चांगल्या पद्धतीनं ठेवायची हे रत्नागिरीकरांनी पण निश्चितपणे लक्षात ठेवावं आणि मी आता जिथं जाईल तिथं रत्नागिरीला गेला तर रत्नागिरीची शिवसृष्टी पाहिली का असं जरूर मी लोकांना त्या ठिकाणी विचारील असं एक उत्तम प्रकारचं एक लोकार्पणाचा करता मला उदयनी मला आमचे साहेबांना शेखर आणि बाकीच्या सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल उदयला पण मी मनापासून धन्यवाद देतो आपण माझ्या लाडक्या बहिणी आणि आमचे सगळे पुरुष मंडळी आणि आमच्या तरुण तरुणी पण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिले तुमचंही मी मनापासून स्वागत करतो आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र